नमस्कार, मी Dr. Vishwajeet Dalvi, practicing dentist in Nashik since last 10 years. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपले खूप सारे पेशंट्स किंवा खूप सारे लोक असे असतात ज्यांना सकाळी सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात लिंबू टाकून ते पाण्याचं सेवन करण्याची सवय असते. तर असं करणाऱ्या सगळ्या लोकांचं खूप खूप अभिनंदन, कारण ही आपल्या इम्युनिटी बूस्ट करण्याची एक खूप उत्तम पद्धत आहे. त्यासोबतच आपल्या शरीरातील टॉक्झिन्ससुद्धा काढण्याची ही एक खूप छान पद्धत आहे. मात्र हे सेवन करताना किंवा हे सेवन झाल्यावर आपल्या दातांवर त्याचा काही साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. फर्स्ट म्हणजे खूप गरम पाण्यात लिंबू टाकून त्याचं सेवन करू नका. दुसरी गोष्ट, ह्या पाण्याचं सेवन झाल्यावर रेग्युलर पाण्याने एकदा तोंडात चूळ भरून घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ब्रशिंग हे 30 मिनिटांसाठी टाळा, कारण लिंबामध्ये असलेलं सायट्रिक ॲसिड हे आपल्या दाताच्या एनॅमलसाठी खूप घातक असतं. आणि जर आपण ताबडतोब जर लगेच ब्रश करण्याचा प्रयत्न केला तर एनॅमलचं विअर अँड टिअर होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढते. आणि असं जर झालं तर आपले दात सेन्सिटिव्ह होण्याची किंवा दात पिवळे पडण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात वाढते. तर एवढी काळजी घ्या आणि आपली आहे असलेली सवय ही कंटिन्यू करा. Thank you so much.